लकी ड्रॉमध्ये मी मोबाईल जिंकलेली आहे आणि मला असं वाटत आहे की दिवाळीला निदान नवऱ्याचा फोन यावा किंवा तो आणि मी दिवाळी साजरी करावी, नाही काही तर मुलांसाठी. आणि काय माहिती हे माझं स्वप्न पूर्ण होणार की नाही. तर दिवाळीच्या आदल्या दिवशी लकी ड्रॉ लागला होता आणि त्याच्यामध्ये मोबाईल मला कोणातर्फे भेटला, काय भेटला आणि मी कोणतं काम करते ह्या आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि भरपूर लोकं म्हणते की जो नवरा तुझ्यासोबत राहतच नाही त्याच्या नावाचं मंगळसूत्र कशाला घेतलं, म्हणजे मी सोनं खरेदी केलं तेव्हा असे म्हणतायत, आणि कशाला तू म्हणजे जोडवी वगैरे घेतली. तर त्या आधारितच एक <clears throat> हा एक छोटासा व्हिडिओ आहे, तर शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तर विवो एक्स टू हंड्रेड हा म्हणजे एक लाखाच्या जवळपास याची प्राईज आहे. हा मी मिशोसोबत जे काम करतो तर तिथं मला भेटलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. भिऊ नको, मी सदैव तुझ्या पाठीशी. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर Mohini ki duniya. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर थेंबे थेंबे तळे साचे. तर दरवर्षी ना माझा नवरा जरी आम्ही तो वे मी आणि तो वेगळा राहतो तरी पण तो ना सणावाराला मुलांना शुभेच्छा देण्यासाठी कॉल करत असतो. आणि मी जरी बोलत नसले तरी पण मला पण शुभेच्छा देतो, माझ्या आईला पण तो शुभेच्छा देत असतो. आणि आता दिवाळी होती आणि दिवाळीनं त्याने प्रॉमिस केलेलं होतं की मी तुला म्हणजे तुम्हाला दिवाळीलासुद्धा पैसे देणार आहे. तर मला त्या पैशाची काही एवढी आवश्यकता नव्हती, परंतु असं वाटत होतं की निदान त्याने दिवाळीला कॉल जरी केला तर बस आहे, कारण माझ्या लेकराचे आणि मी जे हट्ट आहे ते तर मी स्वतः पूर्ण करत म्हणजे पूर्ण आम्ही आमच्या पायावर उभे आहे. तर आईचं नुकतं डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, परंतु आई घरी आल्यावर कोणाचं ऐकत नाही, त्याच्यामुळे आईला आला होता ताप, त्याच्यामुळे उद्या दिवाळी होती म्हणून आईला म्हटलं हॉस्पिटलला जरी चल. हॉस्पिटलला गेलो, दवाखाना वगैरे केला, मेडिसिन वगैरे आणलं, तिला मेडिसिन वगैरे दिलेलं आहे. तर अशी धावपळ होते एकटीची. त्याच्यानंतर माझे जे मिशोचं मी जे काम करतो तर ते पार्सल आलेले होते. तर हे सर्व सात ते आठ पार्सल होते, म्हणजे मी जिथं कुठं जाते तिथं आमचे पार्सल येतात, त्याच्यामुळे आम्हाला कुठंच आमचं काम बंद करता येत नाही. म्हणूनच सांगणं आहे की बिझनेस किंवा किंवा काम असं करायचं की आपण कुठंही असलो ना तर आपला व्यवसाय बंद नसला पाहिजे आणि आपले पैसे येणं चालूच असले पाहिजे. तर एवढे सारे माझे प्रोडक्ट आलेले होते आणि मी माझ्या याच्यावरून खूप छान सेलिंग होते आणि दिवाळीचं खूप छान अशी त्यांनी ऑफर पण ठेवली होती आणि आम्हाला दिवाळीला त्यांनी खूप छान पेमेंट पण दिला आणि सोबतच बोनस पण दिलेला आहे. आणि मिशोचं काम असं एकदम नसते मिळत, त्यासाठी तुमची I D grow करणे असणे आवश्यक आहे, तुमचे यूट्यूब, इन्स्टा याच्यावर फॉलोअर्स आणि I D असणे आवश्यक आहे. तर मी आंघोळ वगैरे केली आणि मला या ड्रेसचा रिव्ह्यू द्यायचा होता, तर मी लगेच या व्हिडिओ ड्रेसचा रिव्ह्यू द्यायला सुरुवात केलेली आहे, कारण मला जास्त दिवस इथं थांबायचं नाही आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या सर्व प्रोडक्टचे मला रिव्ह्यू देऊन म्हणजे गावाला पुण्याला पण परत जायचं होतं, म्हणून हा सगळ्यात पहिले मी हे केलेला होता. आणि पहिलंच वर्ष असं आहे की माझ्या नवऱ्याचा ना आम्हाला कॉल आला, मेसेज आला दिवाळीचा, परंतु जरी कॉल मेसेज केला नाही की तो दा डायरेक्ट येऊन धडपत असतो. म्हणजे एक अचानक दिवाळीच्या दिवशी, त्या दिवशी किती काही भांडण झाले काही असलं तर मग आपण बोलत नाही ना की बाबा राहू नको जाऊ नको. तर दिवाळीला मागच्या वर्षी त्याने म्हणजे मी लक्ष्मीपूजनच करत होती तर तेव्हा ते अचानक आले होते.
मुलांसाठी कपडे आणि माझ्यासाठी साडी वगैरे घेऊन. आणि यावर्षी मला कुठंतरी असं वाटत होतं की कॉल नाही आला तर तो व्यक्ती येणार आणि म्हणून मनाला असं कुठंतरी वाटत होतं की बाबा मुलांसाठी तो कॉल मेसेज करणार. तर इथं मी आंघोळ वगैरे केलेली आहे आणि दिवाळीचा आदल्या दिवशीचा हा ब्लॉग आहे. तर काही सामान वगैरे अजून आणायचं बाकी होतं आणि विशेष म्हणजे आईच्या डोळ्याला चष्मा वगैरे पण करून आणायचा होता. तर त्याच्यामुळे मी आंघोळ वगैरे केली, या ड्रेसचा रिव्ह्यू वगैरे दिलेला आहे आणि आता फायनली आम्ही निघालेलो आहो मार्केटसाठी. मार्केटमध्ये भरपूर अशी गर्दी होती. वर पाणी गिनी सगळंच आहे. बाय बाय पिल्या, येतोय मम्मी लवकर. हा हो फटाके बरं बरं फटाके आणतो. लव यू. तोंड पुसतो ना त्याचं. चल बाय. चला तर आम्ही निघत आहोत आता. ते इथं एक चौक आहे छत्रपती शिवाजी महाराज. तर इथं तो किल्ला बांधलेला आहे आणि तो किल्ला खूप छान पद्धतीने असा सजवलेला होता. तिथून मग आम्ही सगळ्यात अगोदर चष्मा जिथं बनवायचा होता त्या शॉपवर पोहोचलेला आहोत. आणि आईला आधी म्हणजे फायबर दुसरा चष्मा दाखवला होता, नंतर फायबरचा आम्ही चॉईस केलेला आहे आणि त्यांना सांगितलं की आईच्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आम्हाला चष्मा करून द्या. तसं तो संध्याकाळी म्हणे, परंतु मी त्याला रिक्वेस्ट केली म्हणून त्याने आम्हाला अर्धा तास बसू बसून ठेवलं आणि तेव्हाच्या तेव्हाच त्याने आम्हाला चष्मा वगैरे करून दिला. त्याच्यानंतर आम्ही निघालेलो आहो भाजी मार्केटमध्ये, कारण इथं खूप छान हे आहे खबुतरी मैदान, जिथं देवी वगैरे बसते आणि आमच्या अकोटमधलं खबुतरी मैदान हे खूप प्रसिद्ध आहे. तर इथं आम्ही थोडंसं फिरलो आणि त्याच्यानंतर आम्हाला फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते, तिथं गेलेलो आहो. तर लक्ष्मीपूजनाला तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला पाच प्रकारचे फ्रूट्स लागते, परंतु आता दिवाळी म्हटलं की ते आवश्यक आहे आणि त्याला तर एवढी आग लागली होती की भयानक एकदम खूप महाग होते. तर कसे तरी फ्रूट्स वगैरे घेतले, परंतु गरमी एवढी होती ना की भयानक अक्षरशः घाम फुटत होता आणि बी पी लो सारखा त्रास होत होता. आणि तुम्हाला तर माहिती आहे आत्ताच माझी तब्येत ब बरी झालेली आहे, त्याच्यानंतर लगेच इकडे यावं लागलं आणि दोन ते तीन दिवस झाले साफसफाई, त्याच्यामुळे एवढी हालत खराब झालेली आहे. जो तो मला म्हणते तब्येतीची काळजी घे, काळजी घे, आणि खरंच माझी खूप तब्येत म्हणजे हललेली आहे. तुम्ही बघू शकता डोळे ते एकदम वाटी एवढे खोल गेलेले आहेत. परंतु सर्वांना माझी हे दिसते, परंतु माझी धावपळ, दगदग, सर्वांची केअर करणे, मुलांची, आईची ऑपरेशन, पुन्हा मुंबई आणि हे आता अकोट, त्याच्यामुळे दगदग माझ्या मागे ना जास्त झालेली आहे. आराम काय आहे तो माझ्या जीवाला माहितीच नाही की माझ्या जीवाला कधी आराम भेटेल, मला हेच कळत नाही. तर फायनली आम्ही तिकडून आले, कपडे वगैरे चेंज करून घेतलं आणि भरपूर अशी भूक लागलेली होती. मार्केटमध्ये भरपूर असा वेळ गेलेला होता आमचा आणि फराळाचं पण करायचं होतं, म्हणजे शिव चकली आणि चिवडा आमचा बाकी होता. तर मी चपात्या टाकल्या, तोपर्यंत आईने भाजी वगैरे करून घेतलेली आहे आणि आमचा विषय चालू होता की स्वयंपाकानंतर चिवडा वगैरे हे करायचं आहे. तर त्याच्यामुळं सुचतच नव्हतं काय करायचं काय नाही. आणि इथं आमचं म्हणजे संभाषण चालू होतं.
तर आता बघूया साहेबांचा फोन येते की नाही, परंतु माझ्या सासऱ्यांचा फोन आला होता आणि ते सांगत होते की त्याचा नंबर बंदच आहे आणि ते भरपूर असे त्यांची काळजी करत होते की नंबर का चालू नाही आहे म्हणून. त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. जेवण वगैरे झाल्यानंतर मी तिथलं आवरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता की आवरून घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर संध्याकाळ झाली होती. नंतर आम्ही दिवे वगैरे लावले आणि माझ्या एका व्हिडिओची एडिटिंग बाकी होती. ड्रेस वगैरे वेअर करून मी बसलेली होती. स्वरा आणि स्वराज नांदा लावत होते की फटाके आण, फटाके आण, कारण की त्यांच्यासाठी फटाके आणायचे बाकी होते. बाकी सर्व आमची तयारी झालेली होती, म्हणजे क्लिनिंग आटोपली होती, फराळाचं झालं होतं मुलांसाठी. स्वराजसाठी तर मी कपडे घेतलेच नव्हते यावर्षी, कारण स्वराजला ऑलरेडी त्याच्या वाढदिवसाला त्याच्या मावशीने चार ते पाच ड्रेस घेतलेले होते. त्याच्यामुळं स्वराज कसा त्याला बिचाऱ्याला काही घातलं तर त्याला काही समजत नाही, त्याच्यामुळे त्याला तर मला ड्रेस घ्यायचाच नव्हता. आईला साडी घ्यायची होती, परंतु प्रमोशनच्या ज्या साड्या राहिलेल्या आहेत तर त्याच आईला एवढ्या होतात की आई बोलली मला यावर्षी साडी नको. तर राहिली होती स्वरा, तर स्वराला पण घेतले होते. फक्त फटाके आणायचे बाकी होते, परंतु फटाके जेव्हा आणायला गेलो ना तेव्हा स्वराजचे तरी थोडेसे, परंतु स्वराने बत्तीसशेचे फटाके घेतले होते आणि पूर्ण फटाके हे पस्तीसशे रुपयाचे फटाके झालेले होते. आणि वेगवेगळे नवीन प्रकारचे, वेगवेगळे प्रकारचे, सगळ्या प्रकारचे आम्ही फटाके खरेदी वगैरे केलेले आहे. तुम्ही बघू शकता बापाचं कर्तव्य सर्व पूर्ण केलेलं आहे. तुम्ही बघू शकता की सर्व घेत घेतलेलं आहे, फटाके, कपडे वगैरे, गोल्ड पण केलेलं आहे. परंतु असं वाटते की बाबा जर बाकीच्या लोकांची जशी पूर्ण फॅमिलीसोबत असते तशी आपली पण असावी. एका दिवसासाठी का होईना जर एकत्र फॅमिली असली तर किती बरं वाटते. आतापर्यंत जरी नवरा नव्हता तरी भाऊ भावजाईसोबत, आईसोबत सर्वांनी आम्ही दिवाळी साजरी केली होती. परंतु हा वेळ असा आलेला आहे की आता सर्वजण एकट्यात एकट्यात दिवाळी करते, परंतु कोणालाही सोबत दिवाळी साजरी करायला आवडत नाही. त्याचं कारण आहे हा पैसा. हा मी कमवायला लागली किंवा माझी प्रगती होत आहे हे म्हणजे जवळच्यांना नाही सहन होत आहे, परंतु त्यांना हे कळत नाही की हिच्या मागं कोणी नाही, त्याच्यामुळे हिला मुलांसाठी कमावंच लागणार आहे. परंतु जो असो, एकट्याने ते एकट्यानेच दिवाळी साजरी करूया, मला त्याचं काही हे नाही. परंतु एक आशा होती, एक होप्स होती की नवऱ्याचा कॉल किंवा मेसेज येणार किंवा तो डायरेक्टली दिवाळीला सरप्राईज देणार जसं दरवर्षी देतो, परंतु तसं यावर्षी काही होत होते की नाही अजूनही मला डाऊट आहे, कारण त्याची एंट्री कश कधी पण होऊ शकते. तर फटाके वगैरे घेतल्यानंतर आम्ही हे पॅटीस खाल्लेलं आहे. खूप छान असं पॅटीस होतं, तुम्ही बघू शकता. स्वराने मी पण खाल्लेलं आहे. नंतर पाणी वगैरे घेतलं आणि हे आहेत आमचे फटाक्यांची खरेदी. तर अशा पद्धतीने आम्ही दिवाळीची खरेदी वगैरे केली. त्याच्यानंतर मी घरी आलेली आहे. घरी आल्यानंतर सुचत नव्हतं काय करायचं काय नाही. स्वराज तर लगेच चालला होता. पस्तीसशे रुपयाचे तुम्ही बघू शकता, हे सर्व फटाके पस्तीसशे रुपयाचे झालेले आहेत. तर आता हा ड्रेस पण मला आज मिशोवरचाच होता, तर आता मी ड्रेस चेंज करते. ओके, तर त्यानंतर मी ड्रेस वगैरे चेंज केलेला आहे आणि त्याच्यानंतर उद्या दिवाळी होती ना, त्याच्यामुळे पुरण वगैरे करायचं होतं आणि आमच्या गौराईचं आगमन पण उद्याच होणार आहे. त्याचं असं आहे की गौरी माझ्या इथं कोजागिरीला असतात, परंतु सासू वारल्यामुळे ते मी आव्हान यावर्षी केलं नाही, तर त्यांना दिवाळीच्या दिवा दिवशी ॲटलिस्ट नैवेद्य तरी दाखवावा लागतो. जशी एखादी मुलगी माहेरी येण्याची वाट पाहत असते तशीच गौराई म्हणजे बाहेर येण्याची वाट बघत असतात, म्हणून दिवाळीच्या दिवशी त्यांना नैवेद्य मला अर्पण करायचा होता. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला आजचा ब्लॉग, माझी खरेदी कशी वाटली ते नक्कीच सांगा. आणि एकच सांगायचं आहे, एकटी स्त्री बापाचं आईचं दोघांचं कर्तव्य पूर्ण करू शकते, परंतु एक होप होती, एक इच्छा होती की ही दिवाळी नवऱ्यासोबत साजरी करावी, कारण दरवर्षी तो दिवाळीला येत असतो. आमचे कितीही वादविवाद असले तरी तो ना मुलांसाठी दिवाळीला येतो, मिठाई आणतो, मुलांना कपडे आणतो, मलासुद्धा साडी आणत असतो. परंतु यावर्षी बहुतेक अजूनही त्याचा कॉल मेसेज काहीच नाही आहे, त्याचा नंबर पण बंद आहे. बहुतेक यावर्षी तो आमच्यासोबत दिवाळीला येणार नाही आहे, मला असंच वाटत आहे. तर लव लव you all. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचं मत व्हिडिओमध्ये नक्कीच सांगा. तर आता आई स्वराज तर झोपलेली आहे, स्वराज मात्र मी झोपल्याशिवाय काही झोपत नाही, असा आहे आमचा स्वराज. तर आता आम्ही झोपत आहो. घर खाली खाली वाटते, परंतु क्लीन केल्यानंतर बरं वाटते. तर दिवाळीला मला भरपूर लोकांनी शुभेच्छा दिला, त्यासाठी thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.